कुठ गेले का का कुठे गेले बाई आवाज कोणत्याच कोपऱ्याला दिसा ना आई या माणसाचं हो ना एक तर मी राहते कामा टेन्शन मध्ये कामात मला काय या माणसाचं काय खाली लक्षण चांगलं दिसत नाही सारखं रात्रीचे मी जोपातही ना उठू उठू बसा त्या काय डोक्याला टेन्शन नाही तर पहिले ना एवढे चांगले बोलायचे माशी गप्पा टापा मारायचे आता धड बोलती नाही धड खाण्या वचित नाही आणि काय वचित नाही निस्त रात्रीचे उठून बसते बाई काय उठलं का मला झोपच येत नाही मग काय नेमकं टेन्शन झालं यांना मला काय समजा बाई डोक्याला इतकं टेन्शन झालं माय बी जेवत नाही कोणतंच काम नीट करीत नाही मग काय यांच्या डोक्याला तर आणि बरं मला सांगावं ना बाई तुला मला काही सांगत नाही पण आता थांब येऊ दे त्यांना विचारित का तुम्हाला टेन्शन काय असं रोज उठले तर बाब्या ना दर महिन्याला येतो पैसे घेऊन जातो आता जवळजवळ पाच लाख रुपये झाले काय त्याच्या घरी माहिती आहे की नाही काही सांगता येत नाही असं कनी त्याच्या घरी जाऊन पहावं लागेल इथेवरून त्याच्या बायकोला याद नाही देत काहीच नाही देत नुसते पैसे घेऊन जायचे आला का पैसे द्या पैसे द्या पैसे पाच लाख रुपये झाले त्याच्याकडे त्याला कधी आता जातो त्याच्या बायको ऐका बाबुराव आहे का नाही बाबूराव ना, ते नाय गेले का कधी असं आहे काय काम आहे काम नाही म्हणून तुम्हाला माहिती माझे पाच लाख रुपये व्याज तर रुपया दिलं नाही अजून एक वर्ष झालं पाच लाख मला बोलले नाही ते आता आला होता काल परवा म्हणे अजून एक लाख रुपये घ्या म्हणजे मला पाच लाख व्याज नाही काहीच नाही पाच लाख पाच लाख रुपये घ्यायचे म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही का ते माझ्या शब्दांनी सुद्धा बोलले नाही ते मला शंका होती ना घरी सांगेल तर ते विचारायला आलो नाही नाही मला काही सांगेलच नाही त्यांनी का मी कर्ज घेतले सावकारा का काय काय काहीच बोलले नाही नाही माशी नाही त्यांचं चित नाही चित काय रात्रीचे सुधार नुसते उठू उठू बसत माहितीये उठू उठू बसत पण मला व्याज नाही नाही एवढं पाच लाख रुपयाचे काय केलं तुम्हाला माहिती असेल ना पैसे घेतले ह्याच मला माहिती नाही पैशाचं काय केलं ते कसं मी मला त्यांनी सांगितलं असत तर मी ते पैसे त्यांच्याकडून माझ्याकडून घेतले असते ना मला माहित नाही ना पैसे पण घेतले तरी आता परवा आला होता एक लाख रुपये ज्या म्हणे मी म्हणलं नाही दिले म्हणलं यादच नाही कसं काय दे तुला पैसे नाही दिले म्हणलं घरी विचरून पाहू काही घेतलं का काही बंद घेतलं का काही नाही अहो काच वन आहे हाय त्याचं आपण डाकूर आयले आता तुम्ही असं बोला त्या पण आम्ही प्रत्येक गिरेकड का गेलो काही आच बायका बायकायचं आम्हाला माहिती नाही आम्हाला माहिती नाही ना खायला प्यायला द्यायचे आता बा दहा तारखेपर्यंत आला तर ठीक पैसे नाही तर मी ट्रॅक्टर वरून नाही नाही मी आज नाही चालणार नाही नाही हे व्याज माझ रुपाय नाही घे ते मी आता फक्त दहा तारखे लिहिली तुमचं नाटक राहत आहे बाय माणसाचे ये मी दाखवून नाही घेणार मला पैसे पाहिजे दहा तारखेला सगळे पैसे द्या जीव द्या आम्हाला काही घेणं नाही पैसे पाहिजे मला सावकार पैसे पाहिजे नाही नाही मला काय करणार आहे आम्हाला इड पाच लाख रुपये मी बोलत हा मला दहा तारीख फिक्स दहा तारखेला नाही दिले <laughs> तर मी ट्रॅक्टर पुढच्या ठीक आहे सावकारा कोण पाच लाख रुपये कर्ज घेतलं तरी माणूस एक सुद्धा मला बोलला नाही का मी पाच लाख रुपये कर्ज घेतलं सावकारा कोण मग हे पाच लाखच यांनी केलं काय मला सांगितलं सुद्धा नाही आजपर्यंत का आता येऊ दे घरी मला आहे ना विचारू घेच पहिलं एक शब्दानी बायकोला सांगता नाही आलं का हा बोला बोलायला तर आज आलं नाही हा त्याला ते लपून लावून हॅलो पायल काय अ लेट अजून येते ना या ना मी आले इकडं आपल्या तिकड नाही काय रोजचं कसं करतो हो हो मी हा? या ना लवकर येणार हा हा येते ये आल्या हा बाबा लाईट वाच बाबा बा, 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 बा। बाब राव आले का हा आले ना का

हप्ते थकले गाडी कोणी ओढून देईल ना हप्तेवाला थकल्यावर नाही बरोबर आता किती लागत पाच लाख हप्ते बारा बरोबर असतील ना हा मग अग तुला सोयाबीन ओपले मी बायकोला घरात दाखल नाही सोयाबीनचे पैसे तांबाटेक पैसे झाले तांबाटेक पैसे दाखवले नाही तुला सांग रताळा लावले होते ते रताळ उपासले बाहेरच्या माणसांना रताळ उपासले ब घरच्या बायकडून सुद्धा वावरत नाही रताळा काढायला ते रताळे सुद्धा पैसे बाहेर घेतले ते पाच लाख रुपये सावकर आता मागा लिहिले अजून माहिती सुद्धा पैसे घेतले डबल घ्या ना मग अख्खे पैसे तुला दिले मी डबल घ्या ना पाच लाख आता जर पाच लाख आता अनुकडून मी तू सांग बायकोची पोत किती काही मोड ना हा ना नाही आता असं कर ना माय बायको तू घेऊन टाक मी घेऊ माझी मी मोकळा घेऊ मग देता का नाही आयला आता तो पार मला तर फाशी घ्यायची पाळी आणली आता तो, तो, तो हा एक पट आता घरी गेला बाय खूप म्हशी काय झालं कावर एवढं टेन्शन म्हणजे आता तू इतकं टेन्शन देऊ राहिली आता केलंय ना मग आता टेन्शन घ्या ना मला पाच लाख रुपये पाहिजेत हे फोटो पाहिले का कोणाची आपण चाळी केली ना हा नाही घरी जाऊन दाखू का कोणाला बाय ए नको ना बाबा काय तू काय चालते ती पाळी तू बावरते का डोक्यात मला पैसे लागतात अरे पण तिला काल दाकी ती अरे तिला अवघड बाई मग मला पैसे पाहिजे ना हा बर तुला पैसे देण्या मी काहीतरी अडचणी काहीतरी करतो पण देतो कोणाला काही दाखवली तू काल काढली आपले फोटो काल काढायचं काही डोकला येते तू आपण जे केलं ते काल काढायचं फोटो सांग पैसे द्या लगेच तुमचं समोर डिलीट करते बाल काय मोबाईल दाखवला आपण काय चाळी करत होता का मोबाईल तुम्हाला माहिती माहित होईल ना तू कसं काढत होती सांगता काय करता बरं करीत असताना चाळे तो मोबाईल कोणत्या हातात मी एक पोरगोठेल होतो फोटो काढायला बाहेरून तू आता हे फोटो काढले तू म्हणजे मा बायको दाखवणार मला ब्लॅकमेल करत होते का नाही मला आठवण येते ना तुमची हा काही मला लुटायचं काम चालवलं असं नाही मग आपण दोघं फिरत जाऊ ना गाडीत हा ना मग तू हॉटेलला जात जाऊ अरे प तू हे फोटो काढून काय घेते तू रिलेटी मारबर पैसे द्या ना मी करतो कायतरी तुला म्हणलं ना ग देतो एवढा आठ दहा दिवसात तुला पैसे नको नाही तू मला ना तू पैसाच केले मला वाटतं नाही नाही करत म्हणजे काय काढत होती मग फोटो खोटं केला असतो भेटायला आले असते का मीड पण नाही मला नाही लोक आवडते नाही बर का बाकीच काही माहिती तुला आठ दहा दिवस काही पैसे आठ करतो आणि तुला पैसे देतो चालूच पाहिजे पण गागट करू नको आता मला आज झाले डोक्यात मी आता परत जाय बायको नाही Hmm. आतापर्यंत सगळं तुला पुरीत आलो तुला देत आलो पैसा पाणी बरोबर मी आज बायकोला साडी घेतली नाही डाग डागिने केले नाही पोरायला कपडे घेतले नाही घरात अन्नधान्य पाहिलं नाही तेल डबा नाही काही नाही कधीच मी करत नेऊन दिलं नाही काय आतापर्यंत असंच खात आलो मी बाहेर हा आता सगळं तुलाच पुरीत आलो हा पुढे अरे पुढे पुरेल पण आता मला काही आहे का नाही परपंच काही देणारे का नाही सांग नाही पैसे महा मला नाही पायल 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 ताण झाला तर आता याला परत पाच लाख रुपये कुठून द्यायचे परत गरीब ऐकू ला काय सांगावं काय उत्तर द्यावं नाही आता असं राहिलं आता मला जीवाला ना आता डायरेक्ट पाशीच घ्यावं हा आता काय जीवनच ठेवू नाही आता

मला काय सांगितलं तुम्ही माहिती नाही डोकाच बदलाव नका काय एक माहीत का टेंशन वाढले आणि तू एक तर घरी आला का दे जाऊन तुला सांगत मी थोडं काय टेन्शन दिलंय फक्त कर्ज घेतलं तुम्ही मला काय सांगितलं काय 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 सांगत तुला परत सांग करा कोणी मग घेतले माझं काय करू घेतले तर मला काय दिले माझ्याकडं मी काय खाल्ले का ते सांगितलं का नाही वावर गाण ठेवलंय खालचं ठेवलं होतं ना ते सोडावलंय मला काय सांगितलं पण काय करते काय तुला काय सांगायचे म्हणजे मी बाहेर पण तुमची माल सांगाय नको हा सांग कस वावर उदाल ना आपल्या मोकळ एवढी सोयाबीन विकली ते पैसे तुमच्याकडेच आहे मी एकशा दाने विचारलं तुम्हाला हा सांग परत येते तुम्ही सोयाबीन टिकले मी पैसे देईल आवर व्याज त्याचे व्याज भरू टाकले मला म्हणून तुला, तुला, तुला पोय हार करतो केला का तरी काय करू आता याचा आवर हवा ते गाजर नाही झाले का आपले हा गाजर तुम्ही आता गाजर आणि रताळे नोष ठेव मला फक्त बाकी काही देऊ नका करू हा हाय का सुईची साडी घेते का मला कधी

बाहेर वा। जा तिचा वायता गेकानी वायता घरी आल्यावर आय झालं जीव नको झाला आता नाही आता या बायकला आला काय करोना जायचं तो हा फाशीच घेऊन पाहिजे तो मर आता आता अशी गेली तशी गेली ती माया तिला मरले मग तिला जीवच नकोय मला टेन्शन वाढलंय बाईक कोई गेली निग राग आहे चला मार बाबू वाटत काम आहे थोड काय दिसत नाही कोण आहे बाबूराव बाबूराव बाबू बाबू काय बाबूराव गेला काय आता शांतीला फोन करतो पुढे हॅलो हॅलो पुढे शांता बाबुराव इकडे गेला ना बाबूराव फाशी घेतली मायर आहे का लवकर या ताबडतोय या लगेच लगेच या काम झालं आता एवढे दारांना बोलावं लागत लगेच आता सोडा एकदम भारी काम माणूस होता आता निघायला काय झालं काय त्याच्यावर काय एवढं निघायला काय काय झालं यांना ते जपी सांगाचा कोण आला यो बाबू पण काय केलं आणि देवा काय तो आता अहो तुम्ही असं काय केलं हे देवा पांडुरंगा आम्ही कुठं काय बोलले होते तुम्हाला असं नव्हतं काय झालं असं हे पांडुरंगा काय

मग काय इकडे इकडे दाखवत काही काम नाही पुढे लांब निघायचे नंतर एखादा आपल्या आपले कम्प्लेट करायचं आमचे नाते आम्ही त्याच्या नाते ऐकतो आम्हाला कळवलं का नाही मग कोण होते काय काय करू

घाबरायचं नाही आता एवढं फॉरवर्ड लक्ष द्यायचं आपला आपला समजा परपंच करत आता झालं ते झालं त्याला काय आपण थोडं सांगत होतं असं काय हे उद्योग काही करत कोणला माहिती होत मला सांगायचं का एक अशाच लोक चुका करतात घरच्या बायकोला काहीच माहिती देत नाही बाहेर जग मारी तर मग याची वेळ येते आम्हाला उघड केलं नाही

बाहेर चला बाकी करून आणते वर खो घालते तुम्हाला नका जाऊ हलवाय रडू रडू बाबूराव शोभलं का असत इथे फोन बाया होती कोण येतील तिच्या मध्ये गेला ना बाबुरावचा जीव आणि बायाची पोरगा उन्हात पड आणि बाया उन्हात पडली नादी लागणार